आता कुठेतरी अजित पवार.
सर, अजित पवारांना समोर ठेवून भाजप शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय का?
नाही नाही, बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाही आहे. शिंदे साहेब आणि भाजपचं पहिलेपासून आहे. भाजपकरता आम्ही केलं नाही, भाजपने आमच्याकरता केलेलं आहे. त्यामुळे आमची ही युती आहे ना, ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे. ही युती अशी सहज झाली नाही, ही विचारांची युती आहे. त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत.
एकनाथ शिंदे हे वेळ काढू.
आता तुम्ही आझाद मैदानात तुम्ही आता आझाद मैदानाची देखील पाहणी करायला जाताय, परंतु काल महायुतीतल्या दोन पक्षातले नेते पाहणी करत होते. आपल्या पक्षाकडून कोणी नसल्यामुळे चर्चा अशा सुरू झाल्या की कुठेतरी तुम्ही पाहणी करायला नाही, वेगवेगळ्या चर्चा त्याबद्दल सुरू होत्या.
हे बघा, शिंदे साहेब आजारी असल्यानंतर आम्हाला बाकीच्या गोष्टी काही महत्वाच्या वाटत नव्हत्या, कारण की शेवटी सर सलामत तो पगडी हजार. आमचा नेता आजारी आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचा विषय आमच्याकरता तो होता. आता त्यांचा आदेश आल्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी करू.
एकनाथ शिंदे हे वेळ काढूपणा करताहेत, यामागे महाशक्तीचा हात आहे दिल्लीतून आणि त्यामुळं एवढं धाडस एकनाथ शिंदे करू शकत नाहीत, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो संजय राऊत यांनी केला.
शक्तिहीन माणसाचं काय ऐकायचं महाशक्ती, त्याला शक्तीच नाहीये. हे संजय राऊत म्हणजे हे बावलं आहे. सकाळी जितनी भरी रात चाबी तितकं बोलणारं बावलं आहे. त्याच्याकडे मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्याचे जास्त पत्रकार परिषद घेऊ नये.
अंजली दमानिया यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे की एकनाथ शिंदे हे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची भूमिका निभावतील का, असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे आणि सत्ता देखील तुमची आणि विरोधी पक्ष देखील त्यांचाच.
जुन्यांना जुन्यांना
नाही, असं मला नाही वाटत. हे म्हणजे कदाचित असं होऊ नाही शकत, पण आता तो त्यांचा विचार असेल.
सर, आज पुन्हा एकदा शिंदेच्या तुमच्या शिवसेनेच्या बैठका होणार होत्या, एकनाथ शिंदे वर्षावर येणार होते अशी माहिती मिळते, पण आता पुन्हा या बैठका ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातील अशा चर्चा पुन्हा आलेल्या आहेत.
जुन्यांना घाबरू वाटतंय का?
काय नेमकं बैठकीचं स्वरूप असणार आहे? शिंदे साहेबांची तुमची आज भेट होणार आहे का? पुढची रणनीती, 5 तारखेचा कार्यक्रम, त्याच्या सूचना आलेल्या आहेत का?
हे बघा, आता तब्येतीच्या कारणास्तव या बैठका होणार आहेत आणि मला तरी असं वाटतं की त्या बैठकीमध्ये जे काही होईल आम्ही आपल्याला ते सगळं कळवू.
पण ते ऑनलाईन होणार आहेत की परस्पर भेटणार आहेत तो
अजून तो निरोप आलेला नाही, पण आता सध्या तरी ऑनलाईनचा निरोप आहे.
पाटील साहेब.